हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा cartoon vista चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मराठी महिने. आपला भारत देश हा विविध संस्कृती आणि भाषांचा देश आहे. या भाषिक विविधतेचा एक आकर्षक पैलू म्हणजे वेळ मोजली जाते आणि महिन्यांची नावे दिली जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मराठी महिने आणि त्यांचं इंग्रजी महिन्यांनुसार समतुल्य, म्हणजे इंग्रजी महिन्यामध्ये कोणता मराठी महिना असतो बरं ते बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमधला पहिला मराठी महिना आहे चैत्र. चैत्र हा येतो एप्रिल आणि मेच्या दरम्यान. दुसरा मराठी महिना आहे वैशाख. वैशाख हा महिना मे जून या महिन्यांच्या आसपास येतो. तिसरा मराठी महिना आहे ज्येष्ठ. ज्येष्ठ हा महिना येतो जून जुलै यांच्या दरम्यान. चौथा मराठी महिना आहे आषाढ. आषाढ हा महिना येतो जुलै ऑगस्ट या महिन्यांच्या दरम्यान. पाचवा मराठी महिना आहे श्रावण. श्रावण हा महिना येतो ऑगस्ट ते सप्टेंबरच्या दरम्यान. सहावा मराठी महिना आहे भाद्रपद. भाद्रपद हा महिना इंग्रजी कॅलेंडरनुसार सप्टेंबर ते ऑक्टोबर या महिन्यांच्या दरम्यान येतो. पुढचा सातवा मराठी महिना आहे आश्विन. आश्विन हा महिना येतो इंग्रजी कॅलेंडरनुसार ऑक्टोबर ते नोव्हेंबर या महिन्यांच्या दरम्यान. आठवा मराठी महिना आहे कार्तिक. कार्तिक हा महिना येतो इंग्रजी कॅलेंडरनुसार नोव्हेंबर ते डिसेंबर या महिन्यांच्या दरम्यान. पुढचा नववा मराठी महिना आहे मार्गशीर्ष. मार्गशीर्ष हा महिना येतो इंग्रजी कॅलेंडरनुसार डिसेंबर ते जानेवारी या महिन्यांमध्ये.
दहावा मराठी महिना आहे पौष. पौष हा मराठी महिना इंग्रजी कॅलेंडरमध्ये जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्यांच्या दरम्यान येतो. सेकंड लास्ट मंथ आहे म्हणजेच अकरावा मराठी महिना आहे माघ. माघ हा मराठी महिना इंग्रजी कॅलेंडरनुसार फेब्रुवारी ते मार्च या महिन्यांच्या दरम्यान येतो. मराठी वर्षातील शेवटचा मराठी महिना आहे म्हणजेच बारावा महिना फाल्गुन. फाल्गुन हा मराठी महिना इंग्रजी कॅलेंडरमध्ये मार्च ते एप्रिल या महिन्यांच्या मध्ये येतो. आजच्या व्हिडिओमध्ये बघितले आपण मराठी वर्षातील महिने. चला पुन्हा रिवाईज करूया. एक चैत्र, दोन वैशाख, तीन ज्येष्ठ, चार आषाढ, पाच श्रावण, सहा भाद्रपद, सात आश्विन, आठ कार्तिक, नऊ मार्गशीर्ष, दहा पौष, अकरा माघ, बारा फाल्गुन. हे झाले मराठी महिने. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मराठी महिन्यामध्ये येणारे आपले मराठी सण आणि त्यांची माहिती. चला मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया.
Goodbye.